बघा, सुरेश आणि रमेश यांनी 1,44,000 रुपये 4:5 प्रमाणात गुंतवून एक भूखंड खरेदी केला सर. काही वर्षांनी तो विकून 20% नफा मिळाला तर रमेशचा नफ्यातील वाटा किती रुपये? भागीदारी प्रमाण ह्या घटकावरील हे प्रश्न आहेत, लक्ष द्या. इथं सुरेश आणि रमेश हे नाव. ओके, बघा, त्यांनी 4:5 या प्रमाणात रक्कम गुंतवली, हे त्यांचं गुणोत्तर प्रमाण भांडवल गुंतवणुकीचं 4:5. बघा आता प्रत्येकानं किती रक्कम गुंतवली, आपल्याला मुख्य प्रश्न विचारला. काही वर्षांनी तो विकून 20% नफा मिळाला तर रमेशचा नफ्यातील वाटा किती? हे कुटाने प्रत्येकाचा भांडवलातील वाटा किती हे काढण्याची काही गरज नाही, परंतु विस्तारपूर्वक तुमच्या माहितीसाठी लक्ष द्या. प्रत्येकाचा भांडवलातील वाटा, कोण किती रक्कम गुंतवली, एखाद्या वेळेस असं जर प्रश्न विचारला असता तर बरोबर आहे का नाही? चलपद एक्स वापरा. इथं लेकरांनो 4x आणि हे 5x हे त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर अधिक स्वरूपात मांडा. समोर भांडवल एकूण अर्थात एकूण गुंतवलेली व्यवसायातील रक्कम 1,44,000 आणि हजार अशा पद्धतीनं मांडा. हा गुणाकार 9x sir, समोर 1 लाख हे 44,000, एक्सला एकटं करा, 1,44,000 याकडे जाताना हे 9, आता भागीला हा भाग द्या. हा बघा 9 1 9, उरले 5 झाले 54, 9 सक 54, उरले 3 0, हे 16 वर टाकून द्या. एक्सची किंमत 16,000 आली. आल्या एक्सची किंमत ह्या गुणोत्तरात मांडा, म्हणून म्हणजे कोणाचं किती भांडवल हे आपल्याला तुरंत कळेल. ओके, एक्सची किंमत 16,000 अर्थात 16 चौक 64 आणि हे 0, 64,000 रुपये हा भांडवलातील वाटा आहे सुरेशचा. आता रमेशचा भांडवलातील वाटा असा जर एखाद्या वेळेस प्रश्न विचारला असता तर चौकस बुद्धीचा वापर आपण नियमित केला पाहिजे. 5 गुणीला 16,000, 16 पंचे 80 हजार हा भांडवलातील वाटा रमेशचा आणि 80,000 आणि 64,000 यांची बेरीज करा, हे एकूण भांडवल 1,44,000 हे उत्तर येणार. प्रश्न मुख्य काय, रमेशचा नफ्यातील वाटा किती रुपये सर? आता पहिली गोष्ट, ह्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी एकूण नफा किती हे शोधणं कर्मप्राप्त. कसं शोधायचं सर? बघा, नफ्यातील वाटा एकूण भांडवल गुणिला 1,44,000 इथं मांडा, एकूण नफा झाला 20%. अशा पद्धतीची ही मांडणी, या शून्याला हे दोन शून्य गायब. आता उरले 1440 आणि इथं 20, हा गुणाकार करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, हे 2 गुणिला 0 0, बेचूक 8 बेचूक 8 आणि बे एक बे, 28,800 रुपये हा एकूण नफा, अर्थात हा 20% नफा. त्यातील रमेशचा वाटा किती? दोघांचं जे हे गुणोत्तर आहे भांडवलाचं किती आहे? 4:5. या गुणोत्तराची लेकरांनो बेरीज करा आणि छेदस्थानी मांडा, बेरीज येते 9. आता या नफ्यातील रमेशचा वाटा किती असा प्रश्न, रमेशचं गुणोत्तर कोणतं आहे? सुरेश रमेश यांचं गुणोत्तर अनुक्रमे 4:5. ओके, म्हणजे रमेशचं भांडवलातील तेच गुणोत्तर नफ्यातील 5 आहे. अंशस्थानी 5 लिहा, याला गुणिला, हा झालेला एकूण नफा 28,800. ओके, हे आपण अशा पद्धतीनं सुद्धा प्रत्येकाचा नफा ह्या सूत्र समीकरणाचा अवलंब करून सुद्धा करू शकतो. बघा, 9 3 27 सर, उरला 1, झाले 18, 9 2 18, हे उरले 2 0, 32 वर टाकून द्या. जसं की 5 गुणिला 3200, 5 0 0 5 0 0, 5 2 10 0, हाताला 1 आणि 5 3 15 आणि 1 16,000 रुपये हा नफ्यातील रमेशचा वाटा. ओके, होय. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.